नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज मी बनवणार आहे आमरस पुरी आणि त्यासोबत चमचमीत अशी बटाट्याची भाजी आणि गव्हाची कुरडई, मिरची अशी पूर्ण आमरस थाळी आज आपण बघणार आहोत. तर इथं मी मिक्सरचा वापर न करता अगदी पारंपरिक पद्धतीने आमरस बनवणार आहे. त्याचबरोबर पुरी छान टम्म फुगण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे. तर इथं मी चमचमीत अगदी वेगळ्या पद्धतीने आणि झटपट बटाट्याची भाजी कशी करायची ते पण सांगणार आहे. त्यासोबत कुरडई आणि भजी पण आपण तळून घेणार आहोत आणि ते नसतील तर ही थाळी अपूर्णच असते. तर अशी छोटीशी पण बघता क्षणी तोंडाला पाणी येईल अशी आमरस थाळी आपण आज झटपट बनवणार आहोत. पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि हो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपण आंबे इथं घेतलेले आहेत. तर मी इथं केसर आंबा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही आंबा घेतला तरी चालेल. आता मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आंबे आलेले आहेत. आता आपण त्याचा आमरस करून घेणार आहोत. तर त्या अगोदर आपण आंबे हे पाण्यामध्ये टाकून त्यांना स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये मी पाणी घेऊन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हवे तेवढे आपण आंबे टाकून घ्यायचे आहेत. नंतर आता त्यांना व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे पाण्याने, कारण आंब्यांवर असं धूळ बसलेली असते किंवा चीक असतो आंब्यांचा, तोही निघून जातो. असं या पद्धतीने असं चोळून चोळून व्यवस्थित आंबे धुवून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता आंबे धुवून झालेले आहेत आणि व्यवस्थित मी पुसूनही घेतलेले आहेत. आता त्यांना आपण पारंपरिक पद्धतीने आमरस करणार आहोत. त्यासाठी असं दोन्ही हातांच्या मदतीने असं चोळून घ्यायचे आहेत. तर अंगठ्याच्या साहाय्याने असे दाब द्यायचा, पण हलक्या हाताने दाब द्यायचा आणि हळूवार असे गोल गोल फिरवत त्यांना चोळून घ्यायचे आहेत. म्हणजे आंब्यांच्या ज्या आतील गाठी असतात त्या व्यवस्थित मोडून जातात आणि रस व्यवस्थित पडतो. तर या पद्धतीने मी आता दुसरा आंबाही असाच चोळून घेणार आहे. तरी असा दोन्ही हातांच्या बोटांच्या मदतीने व्यवस्थित असा चोळून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम व्यवस्थित असा आंबा आपला चोळला गेलेला आहे आणि आता मी त्याचा आमरस काढून घेणार आहे. तर जे वरचं देठाचा टोक असतं किंवा भाग असतो तो काढून घ्यायचा आणि असं त्याची आतील कोय असते तीही काढून घ्यायची आणि जेवढा रस असेल तेवढं दोन्ही हातांच्या साहाय्याने असं दाबून दाबून त्यातील रस व्यवस्थित काढून घ्यायचा.
आता मी दुसराही आंबा चोळून घेतलेला होता, तोही काढून घेते. या पद्धतीने असा हा आमरस करून घ्यायचा आहे. असं आंब्याच्या सालीमधला जो जेवढाही रस असेल तेवढा काढून घ्यायचा. आणि नंतर आता हाताच्या साहाय्याने मी ही जी कोड असते, गाभा असतो आतील, त्याचाही रस काढून घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये बघू शकता, असं हाताच्या साहाय्याने दाबून दाबून रस काढून घ्यायचा आहे. अगोदर असेच रस करून घ्यायचे. आमरस म्हटलं तर याच पद्धतीने केला जातो. आता बघू शकता, या पद्धतीने मी सगळा आमरस तयार करून घेतलेला आहे आणि अजिबात यामध्ये पाणी वगैरे मी टाकलेलं नाही आहे. आता इथं मी रवी घेतलेली आहे आणि त्याच्या साहाय्याने हा आमरस मी घुसळून घेणार आहे. तर व्यवस्थित असा 1 ते 2 मिनटं याला असं घुसळून घ्यायचं आहे, म्हणजे तो व्यवस्थित असा खाताना छान लागतो, अजिबात त्यामध्ये गाठी वगैरे राहत नाही. आता यामध्ये मी साखर आवडीनुसार टाकून घेणार आहे. जर आंबा खट्टा असेल तर तुम्ही यापेक्षा थोडी साखर जास्त टाकू शकता आणि आंबा जर जास्तच गोड असेल तर साखर नाही टाकली तरी चालेल. आता तिलाही व्यवस्थित आंब्याच्या रसामध्ये मी व्यवस्थित घुसळून घेणार आहे किंवा मिक्स करून घेणार आहे. आता आमरस आपला तयार आहे. मी याला फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे.
आता आमरस तयार आहे.
आणि आता बटाट्याची भाजी आपण बनवून घेऊया. त्यासाठी इथं मी 3 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले, त्याची साल काढून अशा त्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहे आणि त्यांना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आता भाजीला लागणारे आपण साहित्य बघून घेणार आहोत. तर इथं मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मीडियम साईजचाच कांदा घ्यायचा आहे. नंतर इथं मी एक छोटा टोमॅटो तोही बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर इथं 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आहे, त्याही बारीक चिरून घेतलेल्या आहे. नंतर इथं आलं मी किसून घेतलेलं आहे. इथं 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर इथं घेतलेली आहे. आता आपण साहित्य बघितलं, आता भाजी आपण कशी करायची ते बघणार आहोत. तर इथं गॅसवर मी कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता 4 ते 5 पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. तुम्ही हे साहित्य आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. नंतर आपण किसून घेतलेलं अद्रक टाकून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहे. नंतर ते व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने हलवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये कांदा आपण टाकून घेणार आहोत. त्यालाही व्यवस्थित आता तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि कांद्याला जास्त लालसर वगैरे करायचा नाही, तर 1 ते 2 मिनिटंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आता टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. त्यालाही व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता 1 ते 2 मिनिटांनंतर आपण त्यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत.
तर सुरुवातीला आपण इथं अर्धा चमचा छोटा हिंग टाकून घेतलेला आहे. नंतर 1 छोटा चमचा हळद टाकून घ्यायचं आहे. नंतर इथं पोहे खाण्याचा चमचा घेतलेला आहे, तो 1.5 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. नंतर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आता त्यामध्ये राहिलेले मसाले आपण टाकून घ्यायचे. तर इथं मी थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. नंतर यामध्ये छोटा 1 चमचा धने पावडर टाकून घेतलेले आहे. मी ते क्रश करून घेतलेले होते धने. नंतर यामध्ये 1 चमचा शोपा टाकून घेतलेले आहेत, त्याही मी क्रश करून घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, कारण हे मसाले व्यवस्थित एकजीव होण्यासाठी असं थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे अशी ग्रेव्ही तयार होऊन जाते. तर अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी इथं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं हे व्यवस्थित शिजल्यानंतर त्यामध्ये आता आपण बटाटे टाकून घेणार आहोत. तर इथं अगोदरच आपण बटाटे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेले होते. नंतर आपण आता पाण्यातून हे बटाटे काढून यामध्ये सगळे बटाटे टाकून घ्यायचे आहेत. तर इथं मी मसाल्यामध्ये सगळे बटाटे टाकून घेतलेले आहेत आणि आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघू शकता या पद्धतीने. आता इथं हे बटाटे सगळे मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर इथं मी थोडंसंच पाणी टाकून घेतलेलं आहे. अगदी बटाटे बुडतील एवढं पाणी आपल्याला टाकायचं नाही, तर अर्धी वाटीच्या आसपास आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता बटाटे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि परत एक वेळा असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपण त्यावर झाकण ठेवून घेणार आहोत, म्हणजे बटाटे व्यवस्थित असे शिजतील आणि गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. मंद आचेवर हे 10 ते 15 मिनिटं शिजू द्यायचे. आता 10 ते 15 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता बटाटे आपले व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. तुम्ही बटाटे शिजले की नाही हे मधून मधून चेक करू शकता आणि जर नसतील शिजले तर थोडंसं आपण अजून पाणी टाकून घेऊ शकता. कधी कधी बटाटे थोडे जास्त वेळ घेतात शिजायला. आता शेवटी कोथिंबीर टाकून बटाटे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मी आता गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे. तर बघू शकता बटाटे व्यवस्थित आपले तयार झालेले आहेत. तर एकदम सोपी भाजी आहे. आता आपण पुऱ्या करून घेणार आहोत, तर त्यासाठी आपण कणिक मळून घ्यायची आहे. तर इथं मी एका परातीमध्ये 3 वाट्या गहूचं पीठ घेतलेलं आहे. पीठ व्यवस्थित गाळून वगैरे घ्यायचं.
तुम्ही आवडीनुसार पुऱ्यांची कणिक घेऊ शकता. आता त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं मी 1 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थंडच तेल टाकून घेतलेलं आहे 2 चमचे. तेल गरम वगैरे नाही करायचं. तेल 2 चमच्याच्या वर टाकायचं नाही, नाहीतर पुऱ्या ह्या तेलकट येतील आणि व्यवस्थित येणार नाहीत. तर आता हे व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आणि तेल व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण कणिक मळून घेणार आहोत. तर असं थोडं थोडं पाणी टाकत कणिक मळून घ्यायची आहे. तर इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की पुऱ्यांना कणिक मळताना आपण कडकच कणिक मळायची आहे, म्हणजे घट्टसर अशी कणिक मळायची आहे. पातळ वगैरे कणिक किंवा आपण पोळ्यांना करतो तशी कणिक मळायची नाही, नाहीतर पुऱ्या व्यवस्थित येणार नाहीत. ही एक महत्त्वाची टीप. आता इथं बघू शकता कणिक आपली व्यवस्थित मळून झालेली आहे आणि एकदम घट्टसर गोळा आहे. मी तुम्हाला दाखवते. आणि यामध्ये पाणी हे थोडं थोडं करतच टाकायचं. तर इथं बघा मस्त असं घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आणि आता याला मी झाकून ठेवून देणार आहे 10 मिनिटासाठी. तर एका भांड्याने किंवा कपड्याने असं झाकून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटं याला रेस्टला ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर आता बघू शकता कणिक व्यवस्थित आपली सेट झालेली आहे. अजिबात सैलसर वगैरे नाही आहे, तर कडकच अशी कणिक आहे. आणि ही मी आता व्यवस्थित अजून परत एक वेळा मळून घेणार आहे. सॉफ्ट करून घ्यायची तिला आणि तिला असे छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे. आता पुऱ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या साईजमध्ये करू शकता. एक गोळा घेऊन त्यावर थोडंसं तेलाचं बोट लावून घ्यायचं किंवा थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि अशी पुरी मध्यम आकारामध्ये आणि मध्यम साईजमध्ये लाटून घ्यायची आहे. हे बघा, जास्त जाडसर पण नाही आणि बारीक पण नाही, अशी पुरी लाटायची आहे. जास्त बारीकही पुरी करायची नाही, नाहीतर ते फुगत नाही. आता मी तुम्हाला याच पद्धतीने दुसरी लाटी लाटून दाखवते. तर असा गोळा घ्यायचा आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि असं व्यवस्थित अशी पुरी लाटून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता आपली ही दुसरी पण पुरी तयार आहे. तर याच पद्धतीने मी आता सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने ह्या पुऱ्या लाटायच्या आहे, म्हणजे तळताना त्या व्यवस्थित फुगतात. आता पुऱ्या आपल्या सगळ्या लाटून झालेल्या आहेत आणि आता आपण त्यांना तळून घेणार आहोत. तर त्यासाठी तर कढईमध्ये तेल गरम करायला घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच पुरी आपल्याला तेलामध्ये टाकायची आणि बघू शकता एकदम मस्त अशी टम्म फुगते पुरी. हे बघा, तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे तरच टाकायची, नाहीतर पुरी फुगत नाही. तर याच पद्धतीने आता मी राहिलेल्या पुऱ्याही तळून घेणार आहे.
पुऱ्या तळताना गॅसची फ्लेम लो ते मीडियम ठेवायची. अगोदर तेल व्यवस्थित कडक गरम करून घ्यायचं आणि पुरी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची, म्हणजे पुऱ्या व्यवस्थित तळल्या जातात आणि त्या चटकतही नाही. तर बघा, दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळल्या झाल्यानंतर आता आपण त्यांना काढून घेणार आहोत. तर बघू शकता, इथं मस्त अशा टम्म फुगतायत. तुम्ही याच पद्धतीने जर पुऱ्या केल्या तर अशाच छान पुऱ्या तयार होतील आणि थंड्या थंड्या आमरसाबरोबर अशा गरमागरम पुऱ्या खूप छान लागतात. तर याच पद्धतीने मी आता सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. आणि आता त्याचबरोबर अशी कुरडई पण आपण तळून घ्यायची आहे. तर इथं बघा, मी उन्हाळ्यामध्ये ह्या कुरड्या करून घेतलेल्या होत्या आणि त्या तेलात टाकताच बरोबर बघा डबलची ही कुरडई फुलते. तर या पद्धतीने मी कुरड्या तळून घेणार आहे. आता आमरस असो किंवा कोणताही सण असो, कुरडई पापडशिवाय ती थाळी अपूर्णच असते. तर इथं बघा, मी अशा 2 ते 3 कुरड्या तळून घेतलेल्या आहेत. मस्त अशा फुलतात आणि लहान मुलांना पण खायला फार आवडतात. आता कुरड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तर मी इथं भजी तयार करून घेणार आहे. तर इथं मी फक्त मिरच्यांचीच भजी तयार करून घेणार आहे. मिरच्यांना मी असं आतमधून कट करून घेतलेले होते आणि त्यांना तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घेतले आणि नंतर मग पिठामध्ये असे टाकून भजी तळून घ्यायचे आहेत. खूप छान लागतात अशा मिरच्या आमरस पुरीबरोबर. तुम्हाला हवं तर तुम्ही दुसरेही भजे, कांदा भजी आणि जी पालक भजी आहे ती करू शकता किंवा बटाटा भजी तळू शकता. मी कांदा भजी आणि पालक भजीची रेसिपी अगोदरच अपलोड केलेली आहे, तर तुम्ही ती बघू शकता. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईल. तर आता आपली भजी तयार आहेत आणि मी आता ताट हे वाढून घेणार आहे किंवा तयार करून घेते मी. तर अगोदर मी आमरसची वाटी ठेवून घेतलेली आहे, बटाट्याची वाटी ठेवून घेतलेली आहे आणि नंतर अशा गरमागरम टम्म फुगलेल्या पुऱ्या ठेवून घेते. नंतर तळून घेतलेली कुरडई आणि भजी पण मी सर्व करून घेणार आहे. तर तुम्ही ही रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करा. एकदम सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होते. 2 पाहुणे घरी आल्यानंतर तुम्ही लगेचच अर्ध्या तासात ही आमरसची थाळी तयार करू शकता आणि खाण्यालाही खूप टेस्टी लागते आणि अशी पारंपरिक पद्धतीने तयार केलेली थाळी आहे. तर तुम्ही हे आमरसची थाळी सणावारालाही पटकन बनवू शकता. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.